या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर पाहिला तर माऊलीचं दर्शन राजमाता जिजाऊ यांनी जे महाभारत रामायण यांचे संस्कार जे केलेले, या संस्कारामुळे खरं शिवराय घडलेले आहेत. आणि शिवरायांचं पालनपोषण जे घडलेलं आहे, पालनपोषण त्यांचं जे आहे ते राजमाता जिजाऊ यांनी महाभारतातल्या रामायणातल्या कथा सांगून त्यांना असं घडवलेलं आहे की दुष्ट प्रवृत्ती विरुद्ध लढायचं आहे आणि समाजातील जे अनाचार जे आहेत, समाजावर, गोरगरिबावर, अज्ञानी माणसावर निरस्त्र अशा तऱ्हेचे अत्याचार केले जातात. काही आपण पाहतो की पहिल्या कथा ज्या आहेत राक्षसां मुनींच्या आहेत आणि त्या कथा आपण ऐकतो. ऋषीमुनी यज्ञ करायचे आणि ते यज्ञ करायचे म्हणजे समाजाला या ठिकाणी चांगली शिकवण देण्याचं काम करायचे. ऋषीमुनींनी केवढं मोठं या ठिकाणी आयुर्वेद असेल, पतंजली असेल, विविध तऱ्हेचं पुस्तकं लिहिलेली आहेत. आज आपल्याला साध्या वनस्पती ते ओळखू येत नाही, परंतु आपल्याला वनस्पतीने नाव दिलंय, काय खावं काय खाऊ नये, काय खावं आणि काय खाऊ नये हे आपल्याला आयुर्वेदात अतिशय चपखलपणे सांगण्याचं काम जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या ऋषींनी केले, सांगितलेले आहे. आणि म्हणून आता शोध लागताय, नाहीतर आपल्याला कोणती भाजी कशी आहे काय, या भाज्यांचा शोध जो आहे, या भाज्यांचं नाव जे आहे, या भाज्यांची शीर्षक जे आहेत, ही नावं देण्याचं काम जे आहे या महान ऋषी मुनींनी केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे शोध, वेगवेगळ्या प्रकारचे बियाणं जे आहे ते देखील शोधण्याचं काम ह्या ऋषी मुनींनी केलेलं आहे. गुरुकुल पद्धती त्या काळात होती, गुरुकुल पद्धती. आता हे खरं आमच्या माऊली जे आहेत, कल्पनाताई वाघुंडेताई जे आहेत, हे खरं गुरु माऊलीचंच ठिकाण आहे खरं. आणि म्हणून गुरु माऊलींच्या या छत्राखाली, छायाखाली, संस्काराखाली या मुलांचं पालनपोषण होतं. याच्यापेक्षा या ठिकाणी आनंदाची गोष्ट नाही करत. त्यांचं खूप मनापासून कौतुक वाटतं. घरात एक मुलगा सांभाळायचं म्हटल्यानंतर कंटाळा येतो. आजी आजोबा ते त्यांना देखील एक मुलगी फिरवायची. आता वमने सर, मोठे सरांना आम्ही होतो, वमने सरांची एक नात जी आहे ती फिरवायची. तर ते देखील त्या ठिकाणी एक प्रकारे एका माणसाला खूप कंटाळा येतो आणि इतकी मुलं या ठिकाणी सांभाळायची म्हटल्यानंतर एक तपस्या आहे. म्हणून पूर्वी गुरुकुल पद्धती जी होती, ते गुरुकुल पद्धतीमध्ये मुलांना कष्ट करायचे. सुखदेव सुकळे सर यांनी श्रम संस्कृती नावाचं पुस्तक लिहिलेले आहे. आणि या श्रम संस्कृतीमध्ये मुलांनी जर काम केलं तर त्यांना अन्नपचन बरोबर होतं.
मुलांच्या ठिकाणी या ठिकाणी शिक्षण आणि श्रम यांचा समन्वय जो आहे तो साधला पाहिजे. आणि म्हणून पूर्वी गुरुकुल पद्धतीमध्ये देखील या ठिकाणी श्रम करायचं शिकवलं जातं. म्हणून मी या ठिकाणी वाघुर्डे साहेब आणि ताईंना देखील सांगेल की मुलांना एक छोटी छोटी कामं जी आहेत या ठिकाणी करण्यासाठी एखादा तास जो आहे, एखादा तास त्यांना दिला पाहिजे. झाडांना पाणी घालणं, वेगवेगळ्या तऱ्हेची फुलं या ठिकाणी आणणं किंवा त्यांना वेगवेगळे खड्डे घेण्याचे छोटे छोटे कामं जे आहेत, जे आता जितकी मुलं आहेत त्यांच्या वयानुसार या ठिकाणी त्यांना श्रम करण्याचं सांगितलं पाहिजे. म्हणजे श्रमाची या ठिकाणी श्रीमंती त्यांच्या मनामध्ये वाढेल. मुलावर हे संस्कार केले पाहिजे. म्हणजे एक शारीरिक श्रम जे आहे ते शारीरिक श्रम या ठिकाणी मुलांना विशिष्ट वळण लावतात आणि आपलं जे काही संस्कृती निर्माण होते, ही जी काही या ठिकाणी मानवी संस्कृती आहे, ती मानवी संस्कृती ही श्रमातून निर्माण झालेली आहे. आपली भारतीय संस्कृती ही खरी अर्थाने ही अतिशय श्रेष्ठ दर्जाची आहे. श्रमातून निर्माण झालेली आहे, ज्ञानातून निर्माण झालेली आहे. ज्ञान आणि श्रम यांचा एक समन्वय जो आहे तो संपूर्ण आपल्याला सगळ्याच या इतिहासामध्ये, पौराणिक काळामध्ये दिसतो. आता आपण शंकर पाहतो, श्री शिवशंकर, पार्वती माता किंवा या ठिकाणी श्री गणेश, कार्तिकेय, हे सगळे त्यांच्या अवतीभोवती पाहतो आपण, नंदी पाहतो, वेगवेगळ्या प्रकारचे शिष्य पाहतो. यांना वेगवेगळ्या प्रकारची कामं दिलेली आहेत. आई वडिलांचं महत्व सांगण्याचं काम केलेलं आहे. आता एक स्पर्धा लागलेली होती की आई वडील जे आहेत त्यांना म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा घालण्याची स्पर्धा जी आहे ती गणपतीमध्ये आणि कार्तिकीमध्ये लागलेली होती. त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये गणपती काही पळतच नव्हते. त्यांच्या असा आहार असेल किंवा योग्य तऱ्हेचं वजन असेल तर त्यामुळे त्यांना काही पळता येत नव्हतं. कार्तिकेय मात्र संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा त्यांनी घालून ते परत आले आणि इथं गणपतीनं फक्त आई वडिलांना तिथंच पार्वती माताने शंकरांना या ठिकाणी प्रदक्षिणा घातली आणि ते म्हटले की मी अगोदर आलो. गणपती म्हटले, आणि कसं काय अगोदर आलो? माझे आई वडील जे आहेत ते आई वडील हे पृथ्वीपेक्षा महान आहेत, पृथ्वीपेक्षा महान माझे आई वडील आहेत आणि म्हणून मी आई वडिलांना प्रदक्षिणा घातली. पण त्याच्या पुढे कार्तिकेय काही बोलू शकले नाही. म्हणजे विचाराची संपत्ती जी आहे ती विचाराची संपत्ती आहे ते छोट्या छोट्या कधीतून होत असते आणि म्हणून ते संस्कार दिले पाहिजे. काय खावं काय प्यावं. आता आधुनिक काळामध्ये मुलांना आपल्याला काही खायला दिलं जातं. आज आवडतं काय तर या ठिकाणी मॅगी, आमचं पिस्ता, वेगवेगळ्या तऱ्हेचे असे पदार्थ सांगितलेला.
म्हणजे शिळ्या करडीला ऊत आणण्याचं काम जे आहे ते आत्ताच्या का वेगवेगळ्या तऱ्हेच्या या सगळ्या हॉटेलमध्ये करण्याचं काम केलं जातं आणि त्याला श्रेष्ठ अशा तऱ्हेचं म्हटलं जातं. परंतु त्यातून किती आरोग्य बिघडतं, त्यात किती प्रकारचे रसायन असतात हे आपल्याला कळतं. आणि म्हणून मुलांना मी सतत सांगेल की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये आपण काय खावं आणि काय प्यावं, कसं राहावं, म्हणजे हे समजून सांगितले. हॉटेलमध्ये खाना आणि मसनात जाणं अशा तऱ्हेचं एक प्रकारे वाक्य जे आहे ते त्यांचं आहे. म्हणजे हॉटेली खाणे आणि मसनात जाणे असं एक मृत्यूचं लक्षण त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हॉटेलमध्ये जी जी पदार्थ तयार होतात ही खरी आपल्या समोर तयार होत नाही. ती कशी केली जातात, काय केली जाते, करणारे कोण असतात, ते किती आत्मीयतेने करतात. आईच्या हातचं शिळी भाकरी देखील गोड लागते, कारण त्याच्यामध्ये काय असतं, प्रेम असतं आणि घरचं आरोग्य असतं. आणि म्हणून बाहेर खाण्यापेक्षा, हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा या ठिकाणी घरच्या घरी जे केलेले आईचे पदार्थ जे असतात त्या पदार्थाचा आपण या ठिकाणी एक प्रकारे पदार्थ घेतले पाहिजे, तरच आरोग्याला ते आपल्याला योग्य पद्धतीने पचतात. परंतु अलीकडे बेकरी प्रॉडक्ट्स खूप वाढलेले आहेत. सकाळी उठले की मुलं चहा, बिस्किट, आणि ते बटर, पावन, आणखी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ जे आहेत तेच खाण्यामध्ये ते व्यस्त होतात. आता त्याच्यामध्ये गोडी प्रामुख्याने थोडी गोडी आपल्याला लागली तर आपल्याला असं वाटतं फार छान आहे, पण ती तेवढ्यापुरतीच गोडी असते. मला असं वाटतं की मुलांना चहा देऊच नाही. मी तर चहा घेतलेला नाही, म्हणजे अजून तरी मला चहा हा प्रकारच माहित नाही. मला आता प्रकार माहित नाही म्हटल्यानंतर मला आई वडील नव्हते, घरदार नव्हते, त्यामुळं चहा घेण्याचा प्रश्नच नव्हता. पण चहा न घेता मी आता 68 वर्षाचा आहे, 68 वर्षात एकही कप चहा घेतलेला नाही, मला काही झालेलं नाही. ते चहामुळे चैतन्य येतं, ऊर्जा येते, शिकवायला बळ मिळतं. आता मी सुद्धा त्याच प्राध्यापकाबरोबर एकत्र बसायचं आम्ही आणि शिकवायला देखील बरोबरच जायचो. त्या चहा पिणाऱ्या माणसापेक्षा माझा उत्साह जास्त असायचा शिकवण्यात, शिकवण्यात मला जास्त उत्साह असायचा. ते चहा घेऊनही तिथे या ठिकाणी त्यांची तरतरी जी आहे ती तात्पुरती असायची. तर मला असं वाटतं की आपण बाहेरून घेतो, आतून असलं पाहिजे, आपल्या मनामध्ये प्रेरणा आतून असलं पाहिजे. म्हणून चहाने या ठिकाणी फार काही उत्साह मिळतो, चैतन्य मिळतो, आरोग्यासाठी लायक आहे असं काही नाही. हे इंग्रजांनी आपल्याला दिलेले पेय आहे.
आपल्याला नादी लावण्याचं पेय. कारण का त्या काळामध्ये देखील या ठिकाणी इंग्रज लोक जे आहेत ते दारू प्यायचे. त्यांच्या त्या पद्धतीनुसार, त्यांच्या पद्धतीनुसार त्यांना त्या थंडी प्रदेशामध्ये राहण्याची सवय, आहार, आता प्रत्येकाचा प्रांतांचा किंवा समाजाचे आहार वेगवेगळे असतात. आपल्याला याची गरज नाही ना. आपण ज्या प्रदेशामध्ये राहतो, तर महाराष्ट्र जे आहे ज्वारी आणि बाजरीचं कोठार आहे खरं म्हणजे. आपला महाराष्ट्र जो आहे ज्वारी आणि बाजरी हे पिकवणारा प्रदेश आहे. आणि तिथं ते ज्या ठिकाणी ज्या प्रदेशामध्ये ज्या अन्न पिकतं, ज्या भाज्या पिकतात, तेच अन्न जास्त प्रमाणामध्ये आपल्या शरीराला पचत असतं आणि ते लायक होत असतं. परंतु आता आधुनिक काळामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रकारे गहू, तांदूळ हे सगळे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आता आपण खातो आहोत. आणि आता तर भाकरी कुत्री देखील खात नाही. कुत्र्यांना जर मी ज्वारीची भाकरी टाकली तर ती देखील खात नाही. याचं कारण असं आहे, त्यांची देखील चव बदललेली आहे. आणि आपल्याकडे चपातीशिवाय या ठिकाणी आता एक मुख्य अन्न जे आहे ते गहू, हे गहू आता मुख्य झालेले आहे. आणि गव्हाचे तर कितीतरी पदार्थ आहेत. तर या पद्धतीने आपण काय खावं, किती खावं, कधी खावं, याला देखील एक निसर्गाने आणि आयुर्वेदाने आपल्यासाठी फार मौलिक सूचना केलेल्या आहेत. सकाळी आपण खाल्लं पाहिजे खरं. आता सकाळी काय खाल्लं पाहिजे, तर आम्हाला देखील सवय होती, म्हणजे महाविद्यालयामध्ये जात असताना आम्ही सकाळी 7, 7:30ला जायचं, त्याच्या अगोदर आमचं पूर्ण जेवण झालेलं असायचं. आणि मग महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर आम्हाला शिकवण्यात जास्त इंटरेस्ट असायचा, त्याच्यामध्ये जास्त या ठिकाणी उत्साह वाटायचा. कारण आपण रात्रभर उपाशी एकतर असतो. संध्याकाळी रात्री 8, 8:15ला समजा जेवलो आणि नंतर परत सकाळी 8 वाजता जरी समजा आपण काही खाल्लं नाही तर 12 तासाचं अंतर ते आपल्या शरीरामध्ये अन्न नसणार पडत. आणि म्हणून सकाळी खाणं हे अतिशय महत्वाचं आहे. पण सकाळी काय खावं, तर सकाळी चपाती असेल, भाजी असेल, असं घरचं अन्न खावं. हे बेकरी प्रॉडक्ट्समुळे काय होतात, आपले बरेच लोकांचे पोट खूप बिघडलेले बेकरी प्रॉडक्टमुळे. त्याचे देखील अनेक दुष्परिणाम जे आहेत. बिस्किट तयार होतं म्हणजे काय, ते आपोआप तयार होत नाही, त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया कितीतरी केलेली असते. बेकरी प्रॉडक्ट, बेकरीमध्ये जे पदार्थ तयार होतात त्याच्यामध्ये देखील अनेक प्रकारच्या रासायनिक द्रव्याचा वापर केलेला असतो. पचायला जिभेला चव असते, पण चवीपेक्षा आरोग्याला मात्र ते हानिकारक असते. मग अलीकडं अनेक प्रकारचे हायब्रिडचे पदार्थ आलेले आहेत आणि त्याचे देखील परिणाम आपल्या मनावर होतात. सेंद्रिय शेती करण्यापेक्षा आपण रासायनिक शेतीकडे वळलो.
आणि त्याच्यामुळे देखील दूध असेल, पाणी असेल, याच्यामध्ये प्रदूषण खूप वाढलेलं आहे. तो देखील एक आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आपण ज्या जगात जगतो, आपण जी कुटुंब व्यवस्था पाहतो, भारतीय संस्कृती जी आहे ती भारतीय संस्कृती ही सेंद्रिय पद्धतीची आहे. म्हणजे शेण वगैरे असं वापरून कचरा यांचा एक खत तयार केला, त्या खताचा उपयोग शेतीसाठी केला पाहिजे. परंतु आपण पाहतो की आजकाल आपली जमीन जी आहे ती जमीन देखील रासायनिक झालेली आहे, तर त्याचा देखील एक दुष्परिणाम जो आहे. आता वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे दवाखाने जे आहेत ते गच्च भरलेले असतात, डॉक्टरांच्या पुढे रांगा लागलेल्या असतात. पूर्वी डॉक्टरांकडे कधीतरी जाण्याचे प्रसंग असायचे. असे कितीतरी या ठिकाणी मला वृद्ध दिसले की त्यांनी आयुष्यामध्ये कधी इंजेक्शन घेतलेलं नाही, कधी गोळी घेतलेली नाही, असे कितीतरी या ठिकाणी आपल्याला भेटतात. याचं कारण असं आहे की आपलं खाणं जे आहे भारतीय संस्कृतीचं असलं पाहिजे, ज्या प्रदेशामध्ये आपण खातो ते असलं पाहिजे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकच सांगतो की आरोग्याचे प्रश्न जे आहेत हे आपणच निर्माण करतो. आणि म्हणून घरचं खा, घरी जे ताजं ताजं जे असतं ते ताजं ताजं अन्न खावं. चहाला मी तर चहाला नापसंती देतो. चहा हे काय आपलं आवश्यक अन्न नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही छानपैकी जेवण करत तर तो देखील एक अतिशय उत्साहाचा प्रसंग. म्हणून या पद्धतीने एक प्रकारे असे जर आपण केलं तर तुम्हाला फारच समजा आवश्यक वाटलं तर सकाळीच अनुशापोटी जर एक ग्लासभर कोमट पाणी जर घेतलं, कोमट पाणी, तर आपले पोट जे आहे ते खूप चांगलं साफ होतात पहा कोमट पाणी. तर अनेक लोकांना फार सवय, सकाळीच कोमट पाणी घ्यायचं, एक ग्लासभर कोमट पाणी घेतलं की आपलं शरीर स्वच्छ होत असतं. याचं कारण असं आहे की आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे म्हणजे रोगजंतू किंवा इतर अनावश्यक पदार्थ असतात, त्यांना मोकळं करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी हे गरम पाणी करतं आणि आपलं देखील या ठिकाणी म्हणजे पोट जे आहे ते साफ होत असतं. तर तो देखील एक चांगला उपाय जो आहे तो आहे. आणि अनेक आम्ही तरी असा उपाय करतो, त्यामुळे आरोग्याचे प्रश्न आमच्या संदर्भात तरी आम्ही केलेले आहेत. आणि आयुर्वेदाची पुस्तकं वाचली तर आपण त्याच्यातून अनेक प्रकारच्या गोष्टी आपल्याला मिळतात. तर या पद्धतीने आपण जर आरोग्याचे प्रश्न घरी आई वडिलांना सांगून आपण या पद्धतीने घरचं जेवण करावं, ते खावं. आणि खेळण्याचा एक प्रश्न आहे, खेळातून या ठिकाणी आपले म्हणून मी प्रथम सांगितलं की श्रम म्हणजे शरीराला या ठिकाणी जर श्रम केले, शरीराला जर खेळण्याची सवय लागली तर शरीर अतिशय गतिशील राहत. आपल्या शरीराला आपण आता मोठे सर येतानाच म्हटले, मी म्हटलं जाऊ गाडीवर, ते म्हटले नाही पायी जायचंय. तर पायी येण्याचे फायदे त्यांनी मला येता येता किती सांगितले पहा, की आपलं अंग जे आहे ते मोकळं होतं. चालण्याचे फायदे आयुष्यामध्ये अनेकांना खूप आहेत आणि म्हणून फिरायला जाण्याची संख्या आता खूप वाढलेली आहे. तर ते देखील आरोग्याचे प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत. तर मुलांनी चांगलं खेळावं आणि चांगले खेळ खेळावे, त्याच्यातून या ठिकाणी एकमेकाला जपावं. खेळातून मैत्री वाढते, एकमेकांची स्नेह भावना वाढते, सार्वजनिक अशा तऱ्हेची मैत्री निर्माण होते. श्रीकृष्णाने कधीच या ठिकाणी पहा, श्रीकृष्णाचा जर चरित्र पाहिलं तर श्रीकृष्ण नेहमी सवंगड्यामध्ये, गोप गोपिकामध्ये, नदीवर, कुठं रानावनात, वेगवेगळ्या प्रकारच्या गुराख्याच्या मागे असे ते फिरायचे. आणि म्हणून दही, दूध, लोणी हे खाणं, त्यांचं खाणं कसं होतं, दही, दूध, लोणी, ते असं कधी म्हणताय तंदुरी केली, मटण केलं, दारू, असं काही होतं का त्यांच्या काळात? कधी वाचलंय का तुम्ही? हा, श्रीकृष्णाच्या काळात असं कधी वाचलंय का? हे आपलं भारतीय खाद्यच नाही. या आक्रमक लोक होते, जंगली लोक जे होते, या जंगली लोकांनी या ठिकाणी अशा तऱ्हेचे एक प्रकारचे प्राण्यांना मारून आणि त्यांचं मांस भक्षण करून या ठिकाणी जी एक विकृती निर्माण केली ती भारतीय संस्कृती नाही. भारतीय संस्कृती ही शाकाहारी संस्कृती आहे आणि तीच खरी आरोग्याला अतिशय लायक. पण आरोग्य या ठिकाणी शाकाहार माणसाला अतिशय लायक आहे आणि म्हणून तो देखील या ठिकाणी जपण्याचा साधू संतांनी किती या ठिकाणी त्याचे महत्व सांगितले. तर या पद्धतीने आपण ते देखील म्हणजे काय खावं काय प्यावं हा प्रश्न जो आहे तो अनेकांना पडतो, पण शरीराला जे योग्य वाटेल तेच खावं. तर ह्या पद्धतीने आरोग्याचे प्रश्न खूप निर्माण होतात, त्याला देखील महत्व द्यावं या पद्धतीने. आणि चौथी गोष्ट म्हणजे, पहिली गोष्ट मी श्रम सांगितलं. श्रम हे शरीराला अतिशय गतिशील बनवतात. अन्न माणसाला या ठिकाणी आरोग्याला संपन्न बनवतं. पाणी किती प्यावं, कसं प्यावं, योग्य ठिकाणी आपल्याला तहान लागली की पाणी भरपूर प्यावं. आणि पाचवी गोष्ट जी आहे ती वाचन. आपण वाचन जर केलं तर आपल्याला कळतं काय कशावर खावं. म्हणजे समजा फणस खाल्ला आणि त्याच्यावर समजा विड्याचं पान कोणी खाल्लं तर तो माणूस मरतो ना. म्हणजे काय खावं, कशाबरोबर काय खावं, किती चुकीच्या पद्धती आहे. तर ते देखील या ठिकाणी आयुर्वेदामध्ये अशा बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. अनावश्यक एकमेकांचे विरोधी पदार्थ आहेत ते देखील. काही लोक ते मला अलीकडच्या काळामध्ये लग्नामध्ये जेवण झालं की आईस्क्रीम खाण्याची ही किती विकृत पद्धती आलेली खरं. परंतु आपण जे जेवण करतो ते जेवण केल्यानंतर शरीरामध्ये एक उष्णता निर्माण होते. ते अन्न पचवण्यासाठी रासायनिक प्रक्रिया करण्यासाठी शरीरामध्ये अशी उष्णता निर्माण होते. ती उष्णता काय करते? तुमच्या पदार्थांचं सर्व स्रवण करत असते, सगळ्यांचा भोगा करते किंवा पचन करते. तर ते त्याच्यासाठी आपल्या पोटातूनच एक उष्णता निर्माण होत असते. चक्र फिरतं ना आपलं, आतमध्ये चक्र फिरतं आणि ती गती देते. अन्न पचण्याची एक प्रक्रिया सुरू होते. अन्न पचण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर एक उष्णता निर्माण होते आतमध्ये. आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक उष्णता निर्माण होते त्या अन्न पचण्याची. आणि त्याच्यामध्ये आपण जर आईस्क्रीम वगैरे खाल्लं ना, तर ते जी ऊर्जा निर्माण, अग्नी निर्माण होतो, अग्नी प्रदीप्त होतो ना आपल्या पोटामध्ये, त्याला मारण्याचं काम आपण करतो. म्हणून रोग वाढलेले, रोग वाढण्याचं कारण अनेकांना या ठिकाणी लग्नामध्ये जेवल्यानंतर मळमळ होणं, उलट्या होणं, खूप तणाव येणं, घरी जाऊन आजारी पडणं. आता लग्नामधून जाणारे लोक आजारी खूप पडतात. याचं कारण आहे असं आहे की त्या लग्नामध्ये ज्या काही भाज्या केल्या जातात त्याच्यामध्ये देखील रासायनिक पदार्थ मिसळण्याची आणि चविष्ट अशा तऱ्हेचे काही पदार्थ, परंतु ते शरीराला खूप हानिकारक असतात. पाणी जे आहे त्या पाण्याचं देखील या ठिकाणी बाटल्यातलं पाणी जे आहे ते पाण्यामध्ये ते पचव म्हणजे टिकण्यासाठी त्याला विशिष्ट तऱ्हेचं एक रासायनिक पदार्थ वापरले जातात बाटलीमध्ये. आपण पहा, ते बाटलीचं गुच्छन उघडल्याबरोबर एक रासायनिक थर असतो वरती, तो पहा तुम्ही, तो थर असतो, तो आपण लगेच घेतो. आपल्या म्हणजे या ठिकाणी नरड्यात देखील या ठिकाणी आपल्या घशामध्ये त्याची खूप जळजळ होत असते पहा. म्हणजे हे प्रश्न निर्माण झालेले अलीकडच्या काळामध्ये. म्हणजे जिभेपेक्षा तुम्ही पोटासाठी खा आणि योग्य तऱ्हेचे पदार्थ खा. म्हणून या पद्धतीने आपण काय खावं काय प्यावं हे आपण या ठिकाणी असं योग्य पद्धतीने आपण आपलं भोजन जे आहे ते केलं पाहिजे, आपलं आरोग्य सांभाळणं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. तरच आपल्याला काय खावं काय प्यावं कसं खावं किती आणि कधी झोपण्याचे प्रसंग जे आहेत आपण जास्तीत जास्त या ठिकाणी 10 पर्यंत तरी निदान त्याच्या आत आपण या ठिकाणी झोपलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये 11-12 वाजेपर्यंत या ठिकाणी जागतात लोक, टीव्ही पाहण्याचे प्रसंग, डोळ्यावर किती ताण येतात, खूप प्रश्न आहे खरं. अलीकडच्या काळामध्ये मोबाईलचे प्रश्न आलेले आहेत. मोबाईल जो आहे तो या ठिकाणी डोळ्यांना किती त्रास होतो त्याचा, तर ते मोबाईल पाहण्याचं वय नाही. अनेक देशांनी मोबाईलवर बंदी आणलेली, लहान मुलांना 15 वर्षाच्या आतल्या मुलांना मोबाईलला हात लावू देत नाही. आणि ज्या घरामध्ये त्या मोबाईलला हात लावून दिला जातो त्या घरातल्या आई वडिलांना देखील शिक्षा आहे.
तर अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न ते निर्माण झाले, डोळ्यांचे प्रश्न निर्माण झाले, आयुर्वेदाचे प्रश्न निर्माण झाले. म्हणजे मानसिकदृष्ट्या मनुष्य खच्चीकरण होतं, तर मोबाईलमुळं या ठिकाणी त्याचे प्रश्न निर्माण झाले. मोबाईल दिला नाही म्हणून आई वडिलांचा खून करणारी मुलं अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणजे खूप प्रश्न आहे खरं, परंतु मला या ठिकाणी राजेंद्र देसाई सांगितलं की बालसंस्कार आहे, मुलांनी काय खावं काय प्यावं, कशा पद्धतीने आरोग्य जगावं, तर या तऱ्हेचे प्रश्न खूप आहेत. परंतु कधीतरी या ठिकाणी वेळ मिळाला तर आपण त्याच्यावर आणखी वेगळ्या प्रकारची चर्चा करू. पण आज मात्र एवढंच या ठिकाणी सांगतो की मुलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राहावं, आपले कपडे, आपलं बोलणं चालणं याच्यावर देखील बोलण्यासारखं खूप आहे. पण एवढंच या ठिकाणी आज पूर्ण करतो आणि पुढील जो कार्यक्रम जो आहे ते राजेंद्र देसाई यांनी करावं. आणि शुभम या ठिकाणी जो पुढील अशा तऱ्हेचं काही उपक्रम जे आहेत ते देखील सुरू करावे. मोठे सर देखील थोडंसं बोलणार आहेत 5.